खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10 हजारांची सिल्क साडी फक्त 2,500 ना, 1000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
सांगलीत वृध्दाला घातला 50 हजाराचा गंडा : एटीएम आणि पासवर्डची अदलाबदल करून पैसे काढले. गणपती मंदिर जवळ असलेल्या स्टेट बँकेच्या एटीएममध्ये पैसे काढण्यासाठी गेलेल्या वृद्धाला हात चालाकी करून एटीएम आणि पासवर्डची अदलाबदल करून गंडा घालण्याचा प्रकार घडला. यानंतर वृद्धाच्या बँक खात्यातील 49,900 रुपयांची रक्कम काढून अज्ञात चोरट्याने पलायन केलं. सदर फसवणुकीची घटना ही शनिवारी 10 ऑगस्ट रोजी दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी माणिक पांडुरंग कसबे, वय वर्ष 65, राहणार मणेराजुरी यांनी सांगली शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे.
याबाबत अधिक माहिती अशी की माणिक कसबे हे आपल्या कुटुंबियांसह तासगाव तालुक्यातील मणेराजुरी गावामध्ये राहतात. शनिवारी 10 ऑगस्ट रोजी कसबे हे कामानिमित्त सांगलीमध्ये आले होते. शहरातील गणपती मंदिर शेजारी असणाऱ्या स्टेट बँकेच्या एटीएम सेंटरमध्ये दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास ते पैसे काढण्यासाठी गेले होते. यावेळी 35 ते 40 वयोगटातील एक तरुण त्यांच्याजवळ आला. त्याने कसबे यांना पैसे काढून देतो असं सांगून त्यांचे एटीएम कार्ड मशीनमध्ये घातलं. कसबे यांना मोबाईल नंबर टाईप करण्यास सांगितला. यावेळी हात चालाकीने एटीएम कार्डचा पिन बदलून नवीन पिन जनरेट करून एटीएम कार्डची अदलाबदल केली. कसबे एटीएम सेंटरमधून बाहेर पडल्यानंतर संशयित तरुणाने पुन्हा त्यांच्या खात्यावरून 49,900 रुपयांची रक्कम काढून पलायन केलं. कसबे यांना बँक खात्यातून रक्कम निघाल्याचा मेसेज आल्यानंतर सदर फसवणुकीची घटना निदर्शनास आली. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.